Hi everyone, welcome back to my channel. आज तर तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे, कारण मी तुमच्यासोबत एक मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे. लसूण सोलून घेतलेलं आहे, आलंही कट करून घेतलं आणि मस्त अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आज मी बनवणार होती मस्त असं fish fry आणि थोडंसं ग्रेव्हीसुद्धा बनवणार आहे फिशची. सो चला, हे मसाले जे आहेत ते घेतले या फिशवरती आणि मस्त असे कोट करून घेते. त्याला आलं लसणाची पेस्टसुद्धा लावायची आहे. सो हे सगळे एकत्र एकजीव करून घ्यायचे आहेत आणि मस्त असं त्याला हाताच्या साहाय्याने असं मॅश करून घ्यायचं. मस्त असं आलं लसूण आणि मसाल्यांची कोटिंग झाल्यानंतर मी इथे दुसरे जे मसाले होते ते घेतलेले आहेत. आलं लसूणची पेस्ट घेतली आणि हे जे बांगडे आहेत त्याच्यासाठी आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे. तो अर्धा लिंबू असा या फिशवरती असा पिळून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येते त्याला. मसाले सगळे एकजीव करून घेतले, त्यातच आलं लसूणची पेस्ट जी होती ती मिक्स करून घेतली आणि तेच मसाल्याचं जे कोटिंग तयार झालेलं आहे ते या फिशला दोन्ही बाजूनी असं मस्त असं लावून घ्यायचं आहे. ह्यालाही छान कोटिंग येईल आणि थोड्या वेळ ह्याला मॅरिनेट करून ठेवायचं. सो तोपर्यंत मी इथे जे मी तांदळाचं पीठ गरम पाण्यामध्ये वाफवून घेतलेलं आहे ते छान असं मळून घेते. हे पहा, कोटिंग किती छान झालेलं आहे. आता हे 10-15 मिनटं असंच ठेवायचं आहे. आता जोपर्यंत आपली फिश मॅरिनेट होते तोपर्यंत मी ते तांदळाचं पीठ मस्त असं परातीत घेऊन मळून घेतलं, सॉफ्ट असं. आणि त्यानंतर जे आपण फिश कोटिंग करून ठेवलेले आहे मसाल्यांचं, त्यासाठी मी ते बॅटर तयार करते. रवा घेतला आहे, बेसन पीठ घेतलं आहे आणि मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, हळद टाकायची, मसाले टाकायचे, लाल तिखटही टाकलेलं आहे. सगळं काही एकजीव करून हे तयार करून घ्यायचं. खरंच रव्यामध्ये फ्राय केलेले जे फिश आहेत ना ते अप्रतिमच लागतात. नक्की एकदा अशाच प्रकारे बनवून पहा, खरंच खूप छान लागतील. सो इथे पहा, हे सगळं असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आणि इथे पाहतं खरं माझ्या किती पटापटा भाकरी होत आहेत तांदळाच्या. 2 तवे ठेवलेत प्लस एक परातीमध्ये थापूनही ठेवली आहे. असं काही नाही आहे, खरं तर माझा गॅस थोडा स्लो झाला आहे म्हणून हे असं होतं आहे. चला, इथे भाकरी करून झालेली आहे मस्त अशा तांदळाच्या. आणि त्याच्यानंतर जे आपण रव्याचं जे कोटिंग करून घेतलेलं आहे सो ते या फिशवरती लावून घ्यायचं मस्त असं. आणि मग फिश आपल्या फ्राय करायला तव्यामध्ये टाकायच्या. खरंच तव्यावर टाकल्या ना या फिश की मस्त असा चरचर जो आवाज येतो त्याने असं फिश कधी खाईन असं होतं. तसं तर मी फिश वगैरे खात नाही, पण ते तुमच्यासाठी सांगते. इथे माझं थोडंसं कालवणही करून तयार आहे. जे मुंडकी होती त्याचं कालवण तयार केलेलं आहे आणि फिश आपल्या दोन्हीही छान अशा फ्राय होत आहेत. सो खरंच खूप छान वाटतंय. आणि आमच्या घरात मी सोडली तर बाकी सगळ्यांना नॉनव्हेज खूप आवडतं. माझ्या माहेरीही तसंच आणि सासरीही तसंच. चला, बाकीच्या गप्पा नंतर मारू. आता इथे पहा, माझी प्लेटिंग करून सुद्धा तयार आहे मस्त अशी फिश करीची ग्रेव्ही आणि बांगडा आणि दुसरा कोणता मासा I don't know, पण ते सगळं तयार आहे. सो तुम्हाला कशी वाटते ही fish thali नक्की कळवा कमेंटद्वारे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. So take care friends and bye bye.